देवळा तालुक्यात अपुऱ्या पावसामुळे कांदा उत्पादक शेतकरी संकटात. देवळा तालुक्यातील पूर्व भागात मागील काही दिवसापासून रिमझिम पाऊस सुरू असून त्यामुळे शेतातील काही पिकांना थोडंफार जीवनदान मिळालं आहे. परंतु अद्याप पुरेसा आणि दमदार पाऊस न झाल्याने शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण आहे. विशेषतः कांदा उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त आहे, कारण पाण्याच्या अभावामुळे कांद्याची लागवड करण्याबाबत अडचणी येत आहेत. तालुक्यातील वाखारी, दहिवड परिसरात यावर्षी सुरुवातीपासूनच पावसाने वक्रदृष्टी ठेवली आहे. सुरुवातीच्या काही नक्षत्रांमध्ये समाधानकारक पाऊस न झाल्यामुळे शेतकऱ्यांनी मका, बाजरी, भुईमूग, ज्वारी अशा पिकांची अल्पशा पावसात पेरणी केली होती. गेल्या 1.5 महिन्यापासून पाण्याच्या अभावी पिके करपू लागली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली होती. आभाळाकडे नजर लावून शेतकरी पावसाची वाट पाहत होता. शेवटी मागील 4-5 दिवसापासून आलेल्या रिमझिम पावसाने पिकांना थोडंफार जीवनदान मिळवून दिलं आहे. परंतु शेतकऱ्याच्या अपेक्षा आता दमदार पावसाच्या आहेत. तालुक्याच्या पूर्व भागात लाल कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. कांद्याचे पीक नगदी पिकांमध्ये गणलं जातं, परंतु यंदाच्या पावसामुळे अद्याप विहिरींना पुरेसं पाणी मिळालेलं नाही. त्यामुळे कांदा लागवडीबाबत शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. रिमझिम पावसामुळे नद्या, नाले, तलाव आणि बंधारे भरून वाहत नसल्याने भूगर्भातील पाण्याच्या पातळीवर फारसा परिणाम झाला नाही. त्यामुळे विहिरीमध्ये पाणी नसल्याने शेतकऱ्यांना कांदा लागवड कशी करावी हा मोठा प्रश्न पडला आहे. जर पुढील काही दिवसात जोरदार पाऊस झाला नाही तर यंदाच्या हंगामात लाल कांद्याचे उत्पादन घटण्याची शक्यता आहे. पाणी टंचाईमुळे शेतकऱ्यांना लाल कांदा लागवड न करण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आशा आता दमदार पावसावरच टिकून आहेत. संपूर्ण तालुक्याचेच अर्थकारण कांदा उत्पादनावर अवलंबून असल्याने यंदाच्या कांदा हंगामात कमी पाऊस झाल्यास मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
यावर्षी पावसाची सुरुवात जून महिन्यात जरी चांगली झाली असली तरी खूप मोठा पाऊस शिवारात डोंगरांवरती पडलेला नसल्या कारणाने नद्या नाल्यांना पाणी नाही, धरणं छोटी मोठी भरलेली नाहीत, तरी शेतकऱ्यांना मोठ्या पावसाची अपेक्षा आहे. आता ऑगस्ट महिना उजाडला असून सुद्धा धरणं, नद्या, नाले कोरडे ठाक आहेत आणि यामुळे विहिरींना कुठल्याही पद्धतीचं पाणी आलेलं नाही. कांदा लागवडीसाठी शेतकरी द्विधा मनस्थितीत आहे आणि अशा अवस्थेत शेतकरी खूप मोठ्या पावसाची प्रतीक्षा करत आहे. मका पीकही पाण्यावर आलेलं आहे, मकावर अळीचा प्रादुर्भाव आहे आणि त्या अळीसाठी आता फवारणीपेक्षा मोठ्या पावसाचीच खूप गरज आहे. आणि पुढील रब्बी किंवा पावसाळ्याच्या उर्वरित पावसाळ्याच्या नियोजनासाठी शेतकऱ्यांना मोठ्या पावसाची अपेक्षा आहे. तसंच पाटाखालील जे क्षेत्र आहे या क्षेत्रासाठी प्रशासनाने लक्ष घालून त्या पाटावर आधारित असणारे नाले, बंधारे हे सर्व पाटबंधारे विभागाने भरून द्यावेत आणि शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून द्यावे हीच अपेक्षा आहे.
Nashik Metro News चॅनलसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.